आलाच नाही अजून प्रतीक, आलाच नाही. मला वाटलं ही गाडी त्याचीच वय काय. प्रतीकचे बाबा, प्रतीकले फोन करा बरं आता. आता मायाच्यानं उभं नाही राहायला जात, मला चक्रा येऊन राहिल्या. मग पाऊण घंटा झाला आपण एकाच जागेवर उभं आहो. फोन करा बरं त्याले.
तुले काय वाटते की मी त्याला फोन नाही केला? त्याचा फोन स्विच ऑफ आहे, स्विच ऑफ आहे, त्याचा फोन बंद आहे. पण सूनबाई फोन उचलून नाही राहिली, मग आता काय करू?
ओ my, phone बंद आहे काऊन बाप्पा? फोन काऊन बंद ठेवला पोरानं? काय झालं अशीन? त्याला तर माहीत होतं की आपले आईन बाबा आज येऊन राहिले, तरी त्यानं फोन बंद करून ठेवला काऊन? व अ, खराब गिराब झाला असेल नाही तर. तुम्हाला त्याचं घर माहीत आहे ना, मग करा ना टॅक्सी, चला ना. आता माय पाय गहून आले बापा, आता माया कनू पण नाही राहिल्या जात.
मले माहीत आहे, माहीत आहे मले बिमला, मले त्याचं घर माहीत आहे. मी एकखेप आलो होतो, पण आता एवढ्या मोठ्या सिटीत अं, माझ्या लक्षात नाही आहे, मग कुठं हरपून ना जा आपण, म्हणून म्हटलं तो आला असता बरं झालं असतं. पण आता तो काही येत नाही असं वाटते. जाऊ दे, मी एखादा ॲटो पकडतो आणि चाललं जाऊ.
चला चला, काही हरकत नाही. आपल्यासारख्या वयस्कर माणसाला कोण नेते, कोणी सांगते. चला.
गायत्री, गायत्री, मी येतो आता, मी येतो आता. आई बाबा माझी वाट पाहत असतील. तू मला फोन बंद करायला लावला म्हणून मी फोन बंद करून ठेवला, पण हे चुकीचं आहे गायत्री. आई बाबांना माझी काळजी वाटेल आता, ते खूप वेळचे पोहोचले असतील.
अच्छा, हो का, हो का? एवढी काळजी आहे का तुला तुझ्या आई बाबांची? का रे, ज्यावेळेस माझे मम्मी पप्पा आले होते त्यावेळेस नाही बोलला तू असा. हं, आता कशी काळजी वाटत आहे तुला? त्यावेळेस तर तू ऑफिसला गेला होता, आता पण ऑफिसला जा ना मग. आता कोणी रोखलं तुला?
गायत्री, तू मला चुकीचं समजत आहे. गायत्री, तू मला चुकीचं समजत आहे. माझा असा उद्देश नव्हताच मुळीच. मला त्यावेळेस ऑफिसमध्ये क- खूप काम होतं आणि तुझ्या मम्मी पप्पाला सर्व माहिती आहे, समजलं ना? माझे मम- माझे आई बाबा खेड्यातून आले, त्यांना काही माहिती नाही इकडचं, आणि वयस्कर पण भरपूर आहेत ते. आणि विशेष म्हणजे माझी आई बिमार आहे, म्हणून मला जावं लागेल.
काही गरज नाही जायची, आपत येतील ते. आणि तसं पण मी म्हणते, इथे येऊन करतात तरी काय रे तुझे आई बाबा? मी पण ऑफिसला जाते आणि तू पण ऑफिसला जातो, मग काय, मग त्यांची काळजी घेणार कोण? हे बघ प्रतीक, माझ्याच्याने मुळीच काम होत नाही, समजलं का? तुला एवढं वाटतं तू एखादी मेड ठेव, माझ्याच्यानं होत नाही काम.
हे बघ गायत्री, ते टेन्शन तू नको घेऊ, ते माझ्या आईबाबा आल्यानंतर समजेल, ठीक आहे ना? आणि तसं पण तुला ऑफिसला जाणं एवढं काही अर्जंट नाही आहे, तू घरी बसून पण काम करू शकतेस.
का करू मी घरी बसून काम? मला नाही राहायचं घरी. तुझ्या आईचा चेहरा पाहिल्यानंतर मला कसं तरी व्हायला लागतं. शी, किती घाणेरड्या दिसतात त्या, किती घाणेरडा वापर आहे त्यांचा. नको मला त्या. दिवस बळबळ बळबळ करत राहतात, डोकं भिन करून टाकतात माझं. मला ऑफिसला अजिबात सुट्टी भेटत नाही, समजलं का? तुला एवढं वाटत असेल तर तू थांब घरी.
गायत्री, तू जास्त बोलून राहिली, मला वेळ होते, मी जातो माझ्या आईबाबाला आणायला.
हो जा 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 जा. आई बाबाचा श्रावण बाळ आहेस तू, त्यांच्या आज्ञेचं पालन करावं लागेल तुला, जा.
हो आहेस मी, श्रावण बाळच आहे मी त्यांचा, एकूण तर एक आहे मी. आई बाबा हा आली.
काय बाप्पा प्रतीक, किती वेळची वाट पाहिली रे तुई. म्हटलं तू घ्यायला येशील आम्हाले. आ किती वेळ आम्ही त्या स्टँडवर उभं राहिलो, तुझ्या फोनही बंद आणि हिचाही फोन बंद गायत्रीचा. मग आमचा जीव घाबरा आहे बापा. आ, तर शेवटी उभं राहू राहू माय पाय थकले. शेवटी त्या बाबाले म्हटलं ॲटो करा आणि चला प्रतीकच्या घरी. आ, आता एवढा मोठा नागपुरात आम्हाला सुचत नाही म्हाताऱ्या माणसाले, म्हणून म्हणून ती वाट पाहा लागली. त्यातल्या त्यात माझी तब्येत अशी खराब.
आई अं, आई ते क- ते काय झालं माहिती आहे काय, अं, फोनची किती बॅटरी संपली होती, अं, हि- हिचा फोनही खराब झाला, अं, म्हणून अं, म्हणून समजलंच नाही. अं, त्याच्यानं अं, ये ना ये ना ये अं, ये घरात ये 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 हात पाय गीत पाय धुवा, पाणी प्या.
पण मी म्हणते एवढी परेशानी झाली तर यायचंच का इथे, यायचंच का? एवढे प्रॉब्लेम क्रिएट होतात तर कशाला यायचं? माझं म्हणणं आहे म्हाताऱ्या माणसाच्या थकल्यासारखं होते, चालला जात नाही, तब्येत ठीक नाही, मग तर यायचंच इथे. इथे शोक तुम्हाला इथे यायचा. मला तर वाटलं तिकडून तिकडे चाललेच असाल.
गायत्री गायत्री तू काय बोलून राहिली? आता आताच आली ना आई, माझी आई आता आली, बाबा आले, तू का- काय बोलून राहिली तू?
हे बघ प्रतीक, हे बघ प्रतीक, तुला काय म्हणायचं आहे? तुला म्हणायचं काय आहे म्हणजे मी सर्व कामधंदे सोडून तुझ्या आईबाबांची सेवा करायची का?
मी तसं कुठं म्हटलं गायत्री, तिच्या आधीच लागायला परवडत नाही. इले हेच पाहिजे, इले भांडणच पाहिजे. इले वाटते भांडणं केले म्हणजे माझे आई बाबा घरी चालले जातील, त्यापेक्षा चुप बसायला पुरती, आई बाबाला खराब वाटून राहिलो. अं, या ना बाबा या ना, या हात तोंड हात पाय तोंड धुवा आणि पा- पाणी आण तुम्ही, बसा या. हा राहू दे राहू दे राहू दे, घेतो आम्ही घेतो. बाथरूम कुठं आहे आम्हाला सांगून दे. अहो या या या, इकडे दाखवतो बाथरूम दाखवतो.
हे बघ माझं माझं वॉशरूम नाही द्यायचं यांना, ओके? ते जी मागची रूम आहे ते दे या दोघांना, तिथेच वॉशरूम पण आहे. माझ्या वॉशरूममध्ये लोक पाठवू यांना, मला आवडत नाही माझ्या वॉशरूममध्ये कोणी गेलेलं, माहित आहे ना तुला?
तुझं देत नाहीये मी, तुझं देत नाहीये वॉशरूम त्यांना यूज करायला, ठीक आहे? जास्तीची बडबड करू नको. या बाबा या.
प्रतीकचे बाबा, मला असं वाटते आपण आलो म्हणून आपण आलो म्हणून सुनबाईले बहुतेक राग आला. हा, तिला आवडलं नाही आपण आलो इथं म्हणून.
हम्म तसं मली जाणवलं, मली जाणवलं तुझं बिमला. तुला पहिलेच म्हटलं होतं म्या की कसंही असलं तर आपलं घर आपलं घर असते, हे शेवटी सुनीतन पोराचंच घर म्हटलं जाते. पण तूच ऐकत नव्हती, तूच मला म्हणत चला तिथं चला तिथं, माय आराम होते माय आराम होते. तू या जिद्दी पुढे माय हात टेकले होते, म्हणून तुला इथं मला आणा लागलो. नाही तर आपल्या घरी बी मी तुझी चांगल्या प्रकारे सोय घेऊ शकलो असतो बिमला.
आता असं वाटते की आपला एकच पोरगा आहे, आखरी त्याच्या जवळ जावं लागते, म्हणून म्हटलं चला आतापासूनच चाललं जाऊ. चाल तुल पाहू पहिले काय आहे काय नाही सुनबाईचा, मग निर्णय घेऊ. तसं तर मला बाई भाऊजी विद्या लय नादा लावे बरं. चला ना बाई चला ना बाई, सुनाईची फोन आले, त्या पोराईची फोन आले, आता ये आता ये. पण कसं आहे, त्या सुद्धा लय चांगल्या आहेत, लय चांगल्या आहेत माझ्या भासूना. पण शेवटी मला येत असेल ना त्याच्या की आत्याला एक सून असून बी आमच्याच घरी येते, कधीही पाहिलं जेव्हा पाहिलं तेव्हा आमच्याच घरी असते, या आताच पोराच्या घरी काऊन जात नाही. म्हणून मी आली इकडे. त्या तर मला बोलावत जात, आराम करा आत्या आराम करा, सहा महिने राहा बारा महिने राहा, काहीच म्हणा नाही, मामाला घेऊन या, लय साजऱ्या आहेत त्या पोरी. पण शेवटी त्या भासूनात झाल्या. जेवढा अधिकार आपला परतीकर आहे तेवढा आहे का भाच्याईवर, तुम्हीच सांगा. म्हणून म्हटलं बापा इकडे राहू, तर असं वाट तिच्या जीवावर आली. हे बरोबर बोलून बी नाही राहिली आपल्या संग, हेकड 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 वागून राहिली.
राहू दे आता, राहू दे आता, आता काही विषय काढू नको तू. ते टेन्शन घेऊ नको तू, ते बुकाचं टेन्शन घेऊ नको. ते टेन्शन घेऊ घेऊ तू बिमार पडशील. आता आलो तर शांततेत राह आता. आता जी आहे त्याला समोरच आहे, विनाकारण तर टेन्शन घेऊ नको. डॉक्टरने सांगितलं टेन्शन घेऊ नका, टेन्शन घेसाल तब्येत खराब होईल, तुला इथंच ऍडमिट करावं लागेल मग नागपूर. अजून मग त्या प्रतीकच्या मागचा व्याप वाढून जाईल. म्हणून म्हणतो टेन्शन घेऊ नको, अजिबात टेन्शन घेऊ नको. काय पाहिजे तुले? चहा पाहिजे काय? चहा आणू का करून?
नाही नाही नाही, मला चहा नाही पाहिजे. तुम्ही चहा करसान, यायच्या घरी चहा तुम्ही करसान, सुनीच्या लेख सासरा चहा करीन, चांगलं लागते का ते?
आता चांगलं लागो की वाईट लागो, आता काय करतो अं जीवाला तर लागतेच खायले प्यायले. आणि मला नाही वाटत की आपली सून आपलं करीन, आपल्याला पाणी पाहिजे, मला नाही वाटत. तिच्या वागण्यावरून मला वाटतच नाही असं. म्हणून म्हणतो जे वाटेन ते वाटू दे, मी आणतो तुला चहा करून.
काय करा बापा, देवानं एकच पोरगा दिला. असं वाटलं होतं की त्याची बायको चांगली नाही घेईन आणि आपलं सगळं करीन. हां, दोघी तिघी असल्या म्हटलं म्हणजे भांडतात की ते करीन काय ते करीन काय, एकामेकीचा हिरस हिरस करतात, हिरसकोरी करतात. पण एकूण ती काय म्हटलं तर काही टेन्शन नाही म्हटलं, आपल्याला चांगलं वागवीन. हे तर उलटच झालं. हे एकटी आहे जास्त शफारली, अजिबात तिला सासू सासरे पाहिजे नाही, अजिबात वास काढत नाही आमचा, अजिबात नाही. पहिलेपासून ते आमच्याजवळ राहिलीच नाही, लग्नापासून नाही राहिली, इथंच राहते. काय करा आता, जसं असलं तसं निभवा लागते. काय करा आता, शेवटी तकदीर आपलं.
आई, आई.
<coughs> काय रे प्रतीक, काय?
आई, मी चाललो, मी ऑफिसमध्ये चाललो हं. तू आराम कर, आराम कर तू. आणि बाबा, बाबा कुठे गेले?
आ, चालला काय ऑफिसात चालला? असं. अन सुनबाई, सुनबाई बी चालली काय?
हो हो आई, अ, ते पण चालली. अ, आई, मी अ, म, टिफिन आणले दोन दोघांसाठी तुमच्या, अ, जेवण करून घे जा.
टिफिन आणले म्हणजे मी नाही समजली, काहून सुनबाईनं घरी स्वयंपाक नाही केला काय?
अ, आई, ते कसं आहे माहिती आहे काय, अ, आमच्या घरी पोळ्या करायला बाई असते, तर तसं आज तिनं आम्ही दोघांच्याच पोळ्या केल्या होत्या. अ, उद्यापासून ते तुमच्या आपल्या चौघाच्या करत जाईल, अ, म्हणून बाहेरून आणले टिफिन. आणि तिला ऑफिसला जावं लागते नाही, गायत्रीला ऑफिसला जावं लागते.
असं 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 काय, <coughs> बरं ये मग, दोघंही चालले. बरं बरं. ते बाबा मला चहा करायला गेले. जेवतो आम्ही, जेवतो, तू नको करू फिकीर. प्रतीक, तुले एक गोडी विचारू का रे?
हो आई, विचार ना, विचार.
प्रतीक, आम्ही आलो तर गायत्रीला आवडलं नाही का रे? आवडलं नाही तिला? आम्ही इथं आलो तिला आवडलं नाही काय?
अ, नाही नाही, तसं काही नाही आई, तसं काही नाही आहे. अ, आवडलं तिला, आवडलं, तुम्ही आले तिला आवडलं, पण तिचा स्वभाव थोडासा अ, म्हणजे कमी बोलते ती. तू नको घेऊ टेन्शन, तू आराम कर, आराम कर, जेवण कर, वेळेवर औषध घेऊन घेजो. येतो आई मी, हा येतो.
हो बापा ये ये. हिच्या बायकोले पसंत नाही पडलं. आम्ही इथं आलो, हिच्या बायकोच्या तोंडावर वया पडल्या. समजलं मले. जास्त दिवस काही राहायला पुरत नाही, चार आठ दिवस राहतो आणि चाललं जातो आम्ही आमच्या गावात. बराव आम्ही बुढाबुढी आमच्या गावातच बराव आम्ही. कशाले विनाकारण ते याचा डोकसं खाईन मग, कुठे माया पोराले त्रास.